माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्नानाचा विधी बघणार आहोत. स्नान म्हणजे देहशुद्धी आणि हे सकाळपासूनच सुरू होते. प्रभाती सकाळी डोळे उघडले की स्नानाला सुरुवात होते, देहशुद्धीला सुरुवात होते. आपण उठल्यानंतर अंथरुणावर बसावं आणि आपल्याच कराचं दर्शन घ्यावं. कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूलो स्थितो गोविंदा, प्रभाते कर दर्शनम असं म्हणावं. आपल्या कराचं दर्शन घ्यावं. दोन्ही हात एकमेकाला चोळून आपल्याच मुखावरून फिरवावे. या मंत्राचा अर्थ असा होतो, कराग्रे वसती लक्ष्मी, कराच्या टोकाला लक्ष्मीचा वास आहे. ह्या तळ हाताच्या मध्यभागी सरस्वतीचा वास आहे आणि ह्याच्या मुळाला गोविंदाची वस्ती आहे. म्हणजे आपल्याच हातामध्ये आपलं भाग्य आहे, आपल्याच भाग्याचा आपणच शिल्पकार आहोत. अशा प्रकारे ह्या मंत्राचा अर्थ होतो. असं कराचं दर्शन घेऊन आपल्याच मुखावरून हात फिरवून आपला उजवा पाय भूमीवर ठेवावा. भूमीवर ठेवताना सुद्धा त्या भूमीची माफी मागून तो पाय भूमीवर ठेवावा. 3 वेळेस त्या भूमातेला नमन करावं, प्रणाम करावा आणि मंत्र म्हणावा. समुद्र वसने देवी पर्वतस्थन मंडले, विष्णू पत्नी नमस्तुते, पादस्पर्श क्षमस्व मे. हे भूमाते, तू विष्णूची पत्नी आहेस, त्याच्या साह्यानं अन्नधान्याची निर्मिती करतेस. पर्वत जे आहेत ते तुझे स्थन आहेत, कारण तिथूनच गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी सगळ्या नद्यांचा उगम होतो. म्हणून पर्वत हे तुझे स्थन सांगितले. करम पर्वतस्थन असून समुद्रवसने देवी पर्वतस्थन मंडले, विष्णू पत्नी नमस्तुते, पादस्पर्श क्षमस्व मे. विष्णूची पत्नी तू आहेस आणि मी तुझ्यावर पाय ठेवीत आहे, मला माफ कर, मी स्पर्श क्षमस्व, क्षमा कर. अशा प्रकारचा हा मंत्र म्हणून भूमीवर पाय ठेवावा आणि नित्यक्रम सुरू करावा. स्नानाच्या आधी दात धुण्याचा सुद्धा विधी सांगितलेला आहे. दात जर आपण ब्रशनं घासत असाल तरी दात धुताना, जीभ धुताना तर्जनीनं धुवू नये. दात घासत असाल तर तर्जनीनं दात घासू नये असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये.
तर्जनी कशाला म्हणावं? तर्जनी म्हणजे अंगठ्या शेजारचं बोट. मग दात कोणत्या बोटानं धुवावे आपल्याला प्रश्न पडतो. तर तर्जनीच्या शेजारचं जी लांब बोट आहे त्याने दात धुवावे, जीभ धुवावी, ते बोट शनीचं आहे. आणि अंगठ्या शेजारचं बोट गुरुचं असल्या कारणानं त्या बोटानं जर आपण दात धुतले, जीभ धुतली तर बुद्धीमध्ये भ्रम तयार होण्याची शक्यता असते, बुद्धी भ्रमिष्ट होते असं म्हणतो. त्या बोटाचा उपयोग जप करताना सुद्धा करू नये असं सांगितला. मग त्या बोटाचा उपयोग दुसऱ्याला सबक शिकवताना करावा, तुला दाखवतो असं जर म्हणताना त्या बोटाचा उपयोग करावा असं लिहून ठेवलेलं आहे. दात धुणं झाल्यानंतर स्नान करत असताना स्नानाचंही महत्त्व, ब्रह्ममुहूर्तावरच्या स्नानाचं महत्त्व सांगितलं. स्नान करत असताना 3 ते 6 ह्या काळाचं स्नान देवताचं स्नान सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 6 ते 9 हे स्नानसुद्धा शुभ सांगितलं, मानवाचं ऋषीमुनींचं स्नान सांगितलं. त्याच्यानंतरचं मात्र राक्षसाचं स्नान सांगितलेलं आहे. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावं. स्नान करत असताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे मुख असावं. पहिला तांब्या डोक्यावर घेऊ नये स्नान करत असताना. बऱ्याच लोकांना स्नान करत असताना अटॅक येतो, त्याचं कारण पहिला तांब्या डोक्यावर घेणं हाच आहे. म्हणून पहिला तांब्या घेत असताना हृदयावर तरी टाकावा, नाहीतर खांद्यावर तरी टाकावा, असा स्नानाचा विधी सांगितलेला आहे. अशा विधिवत जीवन जगावं. स्नान झाल्यानंतर ज्या ईश्वरानं जीवन दिलं, ज्या ईश्वरानं देह दिला, त्याचं उपकाराची फेड म्हणून पूजन करावं. काहीतरी प्राप्त करण्यासाठी नाही तर धन्यवाद मानण्यासाठी त्या ईश्वराचं पूजन करून आपण प्रपंचिक कार्याला लागावं, असा हा स्नानाचा विधी सांगितलेला आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.